संत नामदेव सेवाभावी संस्था वसमत संचलित श्री सार्वजनिक दसरा नवरात्र महोत्सव वसमत प्रदर्शनी उद्घाटन सोहळा. उद्घाटक श्रीकृष्ण कोकाटे साहेब, पोलीस अधीक्षक हिंगोली. प्रमुख उपस्थिती कृष्णाजी देशमुख, विश्व हिंदू परिषद प्रांत पालक बजरंग दल. प्रमुख पाहुणे नागेश पाटील आष्टीकर, आमदार राजूभाई नवघरे, माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी मुंदडा, जयप्रकाश दांडवकर, उपविभागीय अधिकारी विकास माने साहेब, राजकुमार केंद्रे, राजेश्वर मारावार, वसमत तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, गटविकास अधिकारी विकास तोटावार, मुख्याधिकारी नगरपालिका वसमत आशुतोष चिंचोलीकर, श्रीमती कांचनाताई पतंगे, राजीव नंद, डॉक्टर प्राध्यापक संदीप गोरे व इतरही मान्यवर या प्रदर्शनी उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं
उजागर रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी, कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा, हाथ ब्रज और ध्वजा विराज, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर.
संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं।
एकोप्याची भावना निर्माण व्हावी. वसमतच्या या सोनेरी मातीमध्ये अनेक मान्यवरांनी, जसं सुरुवातीला आपल्याला सांगितल्याप्रमाणे गोलेचा साहेब असतील, आमचे आर्वेकर मामा असतील, त्याचबरोबर सोनी असतील, या सर्वांनी, श्रीकांतजी देशपांडे साहेब असतील, या.